एकदा निकाल लागल्यानंतर पुन्हा एकदा आरक्षणासाठीचा आपला जो लढा आहे त्याची एक पुन्हा एकदा आपण तयारी करताय आज आई भवानीचा आशीर्वाद घेतला तर विठ्ठलांचा आशीर्वाद घेणार आहात काय नेमकी भूमिका कशा पद्धतीनं सगळे वाटत दर्शनासाठी आलोय बाकी काय नाही असलं तर मी बोलत असतो मी लपवून ठेवत नाही काय मी मला हे माहित नव्हतं मी दर्शनात चाललोय आणि इतक्या ताकदीनं समाजून बाहेर निघल म्हणून मलाही वाटलं नव्हतं कारण आम्ही सांगितलंच नव्हतं परंतु समाज आता पुन्हा एकदा पेट उठला आहे स्वतःच्या लेकराला न्याय देण्यासाठी आरक्षणासाठी ते घेणार आहे सामूहिक आमरण उपोषण होणार आहे आरक्षणाचा लढा अजून संपलेला नाही एखादं सरकार अजून अस्तित्वात आलेलं नाही काळजी मुख्यमंत्री आहेत याकडे कशा पद्धतीनं बघत नाही होईल ना ते केले शब्द काय त्यांनी इतके खाटाटोपका आहे ते येणार कुणीतरी येतीलच आम्ही बी येणार पुन्हा उपोषण करणार आम्ही सोडणार नाहीत बहुतेक अशी शक्यता आहे मुंबईसुद्धा आमरण उपोषण होऊ शकतं मुंबईसुद्धा होऊ शकतं सामूहिक तसं फायनली आमचं की आंतरवालीतच सामूहिक उपोषण करायचं घराघरातले मराठी हे अंतरवालीतच येणार आहे ते सामूहिक उपोषण पण मुंबई सुद्धा होऊ शकतो देवेंद्र फडणवीसांनीच आरक्षणाची वाट लावली असं तुम्ही मागच्या उपोषणाच्या वेळेस एकदा म्हणतात तेच मुख्यमंत्री होण्याची शक्यता पुन्हा एकदा बसलं आहे ते जर मुख्यमंत्री झाले तर पुन्हा आरक्षणाचा आरक्षणाची वाटचाल कशा पद्धतीनं असणार आहे सगळं कोणी आलं तरी मराठ्यांपेक्षा मोठं कोणी नाही या राज्य कोणी पण येऊ दे आम्ही सज्ज येत ना कोणी पण येऊ दे आरक्षण घेणार ओबीसीतून पुऱ्या महाराष्ट्रातल्या मराठा आरक्षणात शंभर टक्के गेल्याशी हटत नाही म्हणून तो सामूहिक आमरण पोषण अंतरवालीला लावलं आहे आम्ही हे फायनल आहे आमचं पण मराठ्यांचा बी लय आग्रह आहे मुंबई अगदीच मुंबईसुद्धा होऊ शकतो दादा अनेक आमदार हे नूतन मराठा समाजाचे झालेले आहेत त्यांना काय नेमक्या सूचना असतील किंवा कशा पद्धतीने त्यांनी वागलं पाहिजे काय सांगा त्यांनाच नाही नुसत्या मराठ्यांचेच नाही तर सगळेच सुद्धा मराठ्यांनी निवडून दिले त्यांना सगळ्यांनाच मराठा आरक्षणाचा विषय मांडावा नसता रस्त्यावर मराठी फिरून देणार नाहीत कारण तुमची लेकर आता मोठे झाले तुम्ही आमदार झालात मंत्री झालात आमच्या लेकराचं काय किंवा प्रश्न घराघरातला मराठा आता कराघरातला आणि आम्ही सामूहिक उपोषण करायला सज्ज झालो दादा खर तर की आपण म्हणून की जर का आम्ही उभा केले असते तर सोपडा साफ झाला मात्र तुम्ही उभा न करता सुद्धा अनेक ठिकाणी सोपडा साफ झाल्याचं चित्र पाहायला मिळालं विशेषतः सोलापूर जिल्ह्यामध्ये बारशी माडा आणि करमाळा त्या ठिकाणी मोठा फटका मिळाला काय चित्र असू शकत नाही ज्या गोष्टी केल्या नाहीत त्याला छाती बडायची सोय हो मला नाही मी आणि माझा समाज मैदानातच नाही त्यामुळं दोरी पूर्ण मराठ्यांच्या हातात होती मालक तो होता त्यालाच ठेवलं कोणाच्या दावणीला मी मराठा समाजाला बांधलं नाही कारण त्या समाजाला मी मायबाप हे शब्द वापरतो मग मी जर खास त्यांचा मुलगा आहे तर मी अशी फरफट त्यांची करू शकत नव्हतो त्यांना संकटात सोडू शकत नव्हतो की त्यांना सांगितलं तुम्हाला जे करा ते करा त्यांनी केलं मी फरफट केली नाही माझा एकटी म्हणून मी याचं काम करायला सांगितलंच नाही मराठा समाजाला मोकळा सोडला मराठा समाज त्यामुळे कोण पडलं कोण आलं मी मैदानातच नाहीये मग पडलं लगेच म्हणायचं मुळा मी त्यात मोडत नाही मी मैदानात असतो ना समीकरण जर जुळलं असतं ना चोपडा सापच केला असतो शंभर टक्के सांगतो तुम्हाला खर तर अनेक वेळा मनोज दादा सोलापूरात येणार म्हणलं की हे चौक अनेक वेळा भरलेलं होतं मात्र आज कुठेतरी परिस्थिती वेगळी दिसते तरुणांची आणि समाजातील लोकांची संख्या कमी दिसते कुठेतरी आता न आम्ही म्हणतो दर्शनाला चाललो आणि दाखवायची का पब्लिक मग बघा हे निकाईच निवेदित नाहीये पंढरपूरला दर्शन आणि आई तुळजा फोनचे दर्शन दोनच गोष्टी आहेत मी कधी नाही कुठं बोलतो पत्रकारात नाही बा आपलं सत्य मी नाही बोलत कधीच कारण आमच्यासाठी पत्रकार बांधवांनी एवढा जीव तोडलेला आहे या गोरगरिबाचा प्रश्न मार्गी लावा म्हणून आणि मी ते तोंड चटक्या नाही आहे तोंडापुरता आलो की गोड बोलायचं खरोखरच मराठीची इतकी ताकद यांनी पण लावली होती त्याच्यामुळे मी यांना खोटं बोलत नाही निवेदन करायचं मी सांगितलं बाबा मी फक्त दर्शनाला जाणार एवढंच सांगितलं होतं अहो बाबा इतके आले की मग गाड्या औरवर और आताच घेते परेशान झालं आम्ही सहा सात किलोमीटरवरती गाड्या होत्या इतके लोक आले तिथं नुसता ट्रेलर बी नाही ये आणखी मजा येणार पुढं नुसता आरक्षण देऊ नका मला का दाखल तुम्हाला